आज आपण पत्रपरिषद घेतलेली आहे, काय सांगाल?
आजच्या पत्रपरिषदेचा मुख्य उद्देश आहे जनहित परिवर्तन आघाडी, देश जनहित पार्टीच्या माध्यमातून तसेच राष्ट्रीय विकास काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून नागपूरच्या भविष्यासाठी, नागपूरच्या विकासासाठी, नागपूरला स्मार्ट सिटी बनवण्यासाठी, नागपूरमध्ये रोजगार मिळण्यासाठी, शालेय शिक्षा फ्री करण्यासाठी, स्वास्थ्य शिक्षा फ्री करण्यासाठी म्हणून आज या नागपूरमध्ये आपण जनहित परिवर्तन आघाडीची स्थापना केलेली आहे. या जनहित परिवर्तन आघाडीमध्ये जवळपास 9 दल आहेत. आता 1 ते 2 दिवसामध्ये जनहित परिवर्तन आघाडी संपूर्ण नागपूर शहरामध्ये 151 सीटामध्ये तसेच 38 प्रभागामध्ये आपले उमेदवारी उभे करणार आहेत. आणि माझं जनतेला एवढा आग्रह आहे की जनतेने स्वास्थ्य, शिक्षा आणि रोजगार आणि तुमच्या पॉलिस्या, आम्ही बाकीच्या सरकारसारखं तुम्हाला खोटं बोलणार नाही आणि तुमच्यासाठी आम्ही काम करेन, त्यासाठी आम्ही वचनबद्ध आहो, हेच माझं म्हणणं आहे. आणि येत्या नागपूर महानगरपालिकाच्या 2025च्या निवडणुकीमध्ये जनतेने देश जनहित पार्टीला तसेच राष्ट्रीय विकास काँग्रेस पार्टीला तसेच जनहित परिवर्तन आघाडीला भरपूर समर्थन द्यावं, हीच आमची मनापासून.